Abhijit यांनी नुकतंच व्हेंचराईज नावाच्या एका स्टार्टअप कॉम्पिटिशनमध्ये जवळपास बाराशे स्पर्धकांतून देशविदेशातल्या दुसरा क्रमांक मिळवला आणि त्यात त्यांना जवळपास पंचवीस लाखांचं बक्षीस मिळालं. विमानांमध्ये आपण जे जेट इंजिन म्हणतो त्याच्यामधलं हे इनोव्हेशन आहे.
आणि आमची जी डिझाईन जी आहे ती इंडियातच काय पूर्ण जगामध्ये कोणी अजून बनवलं नाही इलेक्ट्रिक जेट इंजिन. आता जेट इंजिनचं मार्केट तर आहे, पण इलेक्ट्रिक जेट इंजिनचं मार्केट आहे का नाही ते इव्हॉल्विंग, it's लागणार तर आहे. इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे की ग्लोबल क्लायमेट चेंज. त्याच्यानंतर तुमची पोझिशनिंग कुठं आहे. जर तुम्ही एकदम जाऊन जर पिच केलं इन्व्हेस्टरला आणि सांगितलं की आम्हाला त्याचे दोन मिलियन डॉलर पाहिजेत, पण आमचे ऑलरेडी कस्टमर आहेत दहा कस्टमर आणि त्यांना प्रॉडक्ट पाहिजे, that will be lot easier to sell it. Electrification of aviation is important आणि ते पूर्ण जगात चाललेलं आहे सगळीकडे. तर बहुतेक फ्लाईट्स दहा पंधरा वर्षानंतर इलेक्ट्रिक किंवा नॉन कंबशन असतील.
मित्रांनो नमस्कार. मीडिया क्युरा बिझनेस टॉकमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी अतिशय वेगळा विषय आपल्यासमोर घेऊन येतो आहे, जो सादर करताना मला खरोखर मनातून आनंद होतोय. याचं कारण असं आहे की विषयात तर नाविन्य आहेच आहे, पण हे नाविन्य घेऊन येणारी व्यक्ती आपली marathi आहे. होय, मी आज बोलतं करणार आहे आमचे मित्र अभिजित इनामदार यांना. अभिजित, खूप खूप स्वागत.
नमस्ते. नमस्ते.
अभिजित यांनी नुकतंच व्हेंचराईज नावाच्या एका स्टार्टअप कॉम्पिटिशनमध्ये जे इन्व्हेस्ट कर्नाटकाने आयोजित केलं होतं, त्यामध्ये जवळपास बाराशे स्पर्धकांतून देशविदेशातल्या दुसरा क्रमांक मिळवला आणि त्यात त्यांना जवळपास पंचवीस लाखांचं बक्षीस मिळालं त्यांच्या स्टार्टअपसाठी, त्यांच्या इनोव्हेशनसाठी. आज आपण फक्त ते बक्षीस मिळालंय म्हणून नाही बोलणार आहे. आज आपण ह्यांचं हे स्टार्टअप नेमकं काय आहे, ह्यांची कन्सेप्ट काय आहे आणि एक स्टार्टअप पुढं नेण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, कुठली आव्हानं असतात आणि त्या आव्हानांना भेदून अभिजित पुढं कसं गेले, त्यांची कंपनी त्यासाठी नेमकं कुठल्या कुठल्या प्रोसेसेस अवलंबत होती, अवलंबत आहे आणि आज त्यांचं जे इनोव्हेशन आहे ते जगासाठी काय घेऊन येत आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आज आपण करणार आहोत. आणि त्यासाठी मी अभिजितला विनंती केली की आमच्या या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही या आणि त्यांनी आनंदाने मान्य केलं. अर्थात मैत्री आहे, मात्र त्यांची ही जी आमची मैत्री आहे ती उद्योगाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देखील पोहोचावी हा याच्या मागचा उद्देश आहे. अभिजित, सगळ्यात आधी मला जाणून घ्यायचं आहे की किंवा आपल्या प्रेक्षकांना सांगायचं आहे की अभिजितचं मूळ गाव बार्शी आहे, सोलापूर जिल्ह्यातलं, आणि आमचं मूळ गाव त्यांच्या जवळच आहे, त्यामुळे तो एक वेगळा संबंधांचा भाग आहे, त्यामुळे आनंदही खूप होतो.
बरोबर.
मात्र बार्शीपासून आता नॉर्वेपर्यंत वाया अलास्का किंवा अमेरिका आणि तिथून परत भारतात, ते देखील एक स्टार्टअप घेऊन हा सगळा तुझा प्रवास कसा झाला हे जाणून घ्यायला आवडेल.
बरोबर. I mean, it it happen while flying <laughs> आणि ते स्टार्टअप कंपनी आम्ही ते जे करतोय त्याच्या पण it related to flying, तर just wanted to make sure that. पण first of all, thank you इथं बोलवल्याबद्दल. I mean, गप्पा टप्पा आपले चांगले होतीलच आणि माझं जे काय जर्नी आहे, एक्सपिरियन्स आहे, I'll be more than happy to share. तर पहिलं जर्नी बार्शीपासून मी ग गेलो लोणेरे, रायगड डिस्ट्रिक्टमध्ये इंजिनिअरिंगसाठी चार वर्ष तिथे काढले. तिथून मास्टरसाठी अलास्काला गेलो, पेट्रोलियम इंजिनिअरिंग, एनर्जी इंडस्ट्रीमध्ये पूर्ण एज्युकेशन झालं. तिथून टेक्सासमध्ये भरपूर वर्ष काम केले, ऑलमोस्ट अठरा वर्ष टेक्सासमध्ये राहिलो होतो मी.
बर,
ऑफशोअर काम केलं, फील्डवर काम केलं, बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये ग्रुपमध्ये काम केले, स्ट्रॅटेजी. आणि माझा शेवटचा कॉर्पोरेट जॉब जो होता तो नॉर्वे नॉर्वेची कंपनी एक्विनॉर म्हणून आहे, स्टॅट ऑइल होत आधी नाव होतं, त्यांच्याबरोबर दहा वर्ष काढले. तिथे मला कॉर्पोरेट व्हेंचर ग्रुपमध्ये काम करायची संधी मिळाली. तिथे मग मी ह्युस्टनमध्ये बसून स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट करायचो.
हो,
सात आठ वर्ष तेवढं काम केलं आणि आम आम्ही आमचं जसं स्टार्टअप इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर म्हणून काम केलं पहिल्यांदा.
म्हणजे इन्व्हेस्टर म्हणून देखील काम केलेलं आहे. इंटरेस्टिंग.
त्यामुळंच मला आता एवढं टेन्शन येत नाही पैसे जर रेज केले नाहीत तर. पण ती इन्व्हेस्टरची जी जर्नी होती ते सात आठ वर्षामध्ये मी भरपूर स्टार्टअप्स बघितले, हजारो स्टार्टअप स्क्रीन केले, त्याच्यातून दहा ते पंधरा स्टार्टअपमध्ये.
म्हणजे इन्व्हेस्टरची जर्नी याचा अर्थ असा की वेगवेगळ्या स्टार्टअप्स किंवा वेगवेगळ्या उद्योगांमध्ये आपणही आपले स्टेक्स लावायचे कंपन्यांच्या थ्रू, आणि आणि त्यातनं सगळं एकूणच मार्केटचा त्याच्यामुळे आवाका तुमच्या लक्षात येत असावा त्यावेळी.
बरोबर, कंपनीच्या थ्रू, कंपनी थ्रू, आमच्या स्टार्ट आमच्या कंपनी थ्रू. बरोबर बरोबर. त्यावेळेस मग एवढा एक्सपिरियन्स वाढला माझा टेक्निकल इंजिनियरपासून जे स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्टर म्हणून आलो तेव्हा एक्सपोजर भरपूर वाढला. स्टा स्टार्ट नवीन टेक्नॉलॉजीज, नवीन स्टार्टअप्स, फाउंडर्स कसे काम करतात, जिद्द कशी असते, परझिवरन्स कसं असतं. आणि त्यातल्या त्यात फक्त टेक्सासमधले नाही तर ग्लोबल फाउंडर्सची भेट झाली, ग्लोबल स्टार्टअप्स बघितले. टेक्नॉलॉजीमध्ये तुमच्या एनर्जी इंडस्ट्री असू दे किंवा एनर्जी ट्रान्झिशन असू दे. आम्ही स्टार्टअप, मी पहिलं माझी इन्व्हेस्टमेंट होती ती ॲक्च्युली कंपनी नासामधून स्पिन ऑफ झालेली होती, जे की मार्समध्ये they were looking for life on Mars, आणि ती त्यांनी स्पिन ऑफ करून एक ड्रोनवर सेन्सर्स माउंट करून कार्बन इमिशनसाठी वगैरे केली होती.
ओके,
तर त्या पहिल्या कंपनीमध्ये आम्ही तीन लाख डॉलर्स टाकले होते. तर तसे इन्व्हेस्टमेंट्स भरपूर केले. चेक सायझेस आता डॉलरमध्ये म्हणायचं तर two to five million dollars असे चेक साईज द्यायचो. मग बोर्ड सीट घ्यायचो त्याच त्याच्यामध्ये आणि त्या स्टार्टअप्सला मग हेल्प करायचो, तुम्ही कंपनी कशी
म्हणजे इन्व्हेस्टमेंट करणारी कंपनी होती तुमची ती.
आमची इन्व्हेस्टमेंट करणारी कंपनी होती आणि त्या कंपनी थ्रू मी जेव्हा लीड करायचो इन्व्हेस्टमेंट तर त्या स्टार्टअपमध्ये मग मला बोर्ड सीट म्हणून घ्यावं लागायची आणि तिथून मग त्या प्रत्येक स्टार्टअप्सला हेल्प कशी करायची, पुढचे राऊंड कसे रेज करायचे किंवा तुमचं प्रॉडक्ट कसं डेव्हलप करायचं, कुठं जाऊन तुमचे कस्टमर घ्यायचे, तर असं भरपूर हेल्प केली.
ओके ओके
आणि आता of course on the other side of the table as a startup founder raising money <laughs> which is which is different journey.
yes आता अजून आपण श्रोत्यांना किंवा आपल्या प्रेक्षकांना हे सांगितलेलं नाही आहे की आपलं स्टार्टअप काय आहे, आपला प्रॉडक्ट काय आहे.
बरोबर
त्यामुळे आता मी तुम्हाला सांगून टाकतो, तो विषय आहे विमानांमध्ये आपण जे जेट इंजिन म्हणतो त्याच्यामधलं हे इनोव्हेशन आहे आणि जे आता खूप अत्यंत फ्युचरिस्टिक समजलं जातं, ज्यातनं एक सस्टेनेबल एनर्जी किंवा एक सस्टेनेबल मॉडेल त्यातनं उभा राहील जगासाठी, अशा पद्धतीचं पेटंटेड टेक्नॉलॉजी त्यांनी तयार केलेली आहे. त्यासाठीचे दोन पेटंट्स, त्यातलं एक त्यांना मिळालं आहे, एक प्रोसेसमध्ये आहे. इतकं मोठं काम त्यांचं झालं आहे आणि त्यातनं हे स्टार्टअप आकारास आलेलं आहे. आता अभिजित, तुम्हीच सांगा पुढं.
बरोबर. नाही, thanks. आणि पेटंट जे आम्ही आमची कंपनी नॉर्वेमध्ये आम्ही चार वर्षापूर्वीच रजिस्टर केली होती, तर जर्नी चालू झाली. पण दोन वर्षामध्येच पेटंट मिळणं खूप आम्हाला we are proud of it त्या जर्नीमध्ये. पण पेटंट मिळणं फक्त that's one milestone. त्याच्यानंतर आता प्रॉडक्ट बनवायचं. तर जसं तुम्ही म्हणले की इलेक्ट्रिक जेट इंजिन किंवा नवीन जे जेट इंजिन बनवत आहे, तर बॅकग्राऊंड द्यायचं असेल तर जगामध्ये, पूर्ण जगामध्ये फक्त पाच ते सहा कंपनीच जेट इंजिन बनवतात आणि जे मार्केट जे आहे हंड्रेड बिलियन डॉलरचं मार्केट आहे, तर त्यामध्ये इंडियाने अनफॉर्च्युनेटली अजून कधी जेट कमर्शियल जेट इंजिन नाही बनवलं. त्याच्यामध्ये चॅलेंजेस मेनली इंडियाला होते की मटेरियल सायन्स, सप्लाय चेन. आता बॅकग्राऊंड जसं
म्हणजे आपल्याकडे कच्चा माल त्यासाठीचा जो आहे तो त्या त्या प्रमाणात नाही आहे.
तो नव्हता, ते जे सुपर अलॉयज लागायचे किंवा एक्झॉटिक मटेरियल लागायचे, कारण कंबशन जेट इंजिन जी टेक्नॉलॉजी आहे सध्याची त्याच्यामध्ये तुमचं फ्युअल तुम्ही बर्न करता, ते बर्न केल्यावर तुमचं टेम्परेचर खूप जातं थाउजंड डिग्री सेल्सिअसच्या वर.
बरोबर बरं. म्हणजे कंबशन याचा अर्थ ते ज्वलन प्रक्रिया, दहन प्रक्रिया असं आपण म्हणू. तर त्यामध्ये जे मटेरियल वापरलं जातं त्याचा ज्याच्यावरती इफेक्ट होतो, तर ते मटेरियल मुळात आपल्याकडे त्याला तोंड देणारं असं मटेरियल नसल्यामुळे आपल्याकडे पारंपरिक टेक्नॉलॉजीच वापरली जात होती, नवीन टेक्नॉलॉजी यायला आडकाठी होत होती.
त्या आणि त्या त्यामुळं आत्तापर्यंत कमर्शियल नाही बनवलं, पण आम्ही जे इंजिन बनवतो आहे ते आम्ही नॉन कंबशन बनवतो आहे, इलेक्ट्रिक बनवतो आहे. तर आम्ही पूर्ण जडापासून, तर तुम्हाला जे मटेरियल सायन्स लागतं ते खूप सप्लाय चेन इंडियात आहे.
हां,
जे मटेरियल लागतात steel, maraging steel easily available आहे इंडियामध्ये. तर आपण इंडियात हे आमचं जे प्रॉडक्ट आहे ते बनवू शकतो आणि आमची जी डिझाईन जी आहे ती इंडियातच काय पूर्ण जगामध्ये कोणी अजून बनवलं नाही इलेक्ट्रिक जेट इंजिन. त्यामुळं वी आर एक्स्ट्रीमली एक्सायटेड आणि हे आपण इंडियात जर बनवलं तर this will be first time India made in product for world एव्हिएशनसाठी.
पण ही तुमची जी टीम आहे, मुळात तुमच्या कंपनीचं नाव सिरीनॉर सिरीनॉर आहे, तर हे सिरीनॉर तुमची आकारास आली, मग काय म्हणजे कशा पद्धतीने ही सगळी बांधणी झाली?
बरोबर.
कारण इथं एकीकडे टेक्नॉलॉजी पण त्याच्यावरती काम करणं आहे, दुसरीकडे प्रॉडक्ट तयार करणं आहे, आणि तिसरं परत हे फंडिंग, त्याच्यासाठीचा परत एक वेगळा जो सगळा सोपस्कर करायचा असतो ती कंपनी उभा करण्यासाठी, ते देखील तुम्ही काय काय गोष्टी हाताळता आणि कशा पद्धतीने तुमची टीम काम करते?
हां, बरोबर ना. सर, टीम स्टार्टअप आहे अजून तर टीम छोटीच आहे, म्हणजे वीस लोक आहेत तरी पण आम्ही नॉर्वेमध्ये तीन चार मेंबर्स आहेत आमचे आणि इंडियामधले पूर्ण टेक्निकल टीम इंडियामध्ये आहे. आम्हाला पहिल्यांदा थोडे चॅलेंजेस आले होते कारण आम्ही कंपनी चालू केली दोन हजार एकवीसमध्ये कोविड टाईम.
बर. ओ.
त्यातल्या त्यात ऑफकोर्स सगळं ट्रॅव्हलिंग बंद होतं, मग नॉर नॉर्वेमध्ये कंपनी रजिस्टर करायची, इंडियात रजिस्टर करायची, असे भरपूर ट्रॅव्हलिंग होत नसल्यामुळे चॅलेंजेस होते, पण we overcame that आणि टीम पूर्ण रिमोट लोकेशननी काम केले पहिले दोन वर्ष, तर ते पण एक इंटरेस्टिंग चॅलेंज होतं. पण बहुतेक तरी ग्लोबल टीम आम्ही तयार केली कोविडमुळेच, कारण कोविड नसला असतं तर मग सगळ्यांना एकत्र येऊन काम करणे ते थोडं एक्सपेन्सिव्ह पण झालं असतं, तर ते थोडा फायदा झाला.
हां हां.
पण आता सध्या माझं मेन काम आहे तर एक तर टीम बिल्ड करणे, जी आता वीसमधले आम्ही पंधरा वीस जण इंडियात आहेत, नॉर्वे यू एसमध्ये एक दोघं आहेत, ऑस्ट्रेलियामध्ये, असं टीम ग्रो झालेली आहे. Next challenge of course fund raising, कारण तुम्हाला प्रॉडक्ट बनवायचं आहे, हार्डवेअर प्रॉडक्ट आहे, सॉफ्टवेअर असलं असतं तर तुम्ही कमी पैशात करू शकता. पण आम्ही आम्हाला ह्या राऊंडमध्ये आता बघ आम्ही आठ ते दहा करोड रेज केलेले आहेत, पुढे जाऊन वीस पंचवीस करोड करायचे आणि फायनल पुढच्या पाच वर्षापर्यंत आम्हाला शंभर करोडपर्यंत रेज करावं लागणार आहेत. तर of course it's a big challenge to raise money आणि त्यातल्या त्यात ही टीम जी आहे त्यांना मोटिवेटेड ठेवायचं, नवीन टीम हायर करायची, प्रॉडक्टसाठी सप्लाय चेन इंडियात पूर्ण बघायचे, कारण ते पण एक चॅलेंज होतं. आधी आम्हाला माहीत नव्हतं की कोण कोणाकडे मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत, three D printing latest technology कोणाकडे आहेत.
म्हणजे म्हणजे आता हे जे सगळं तुमचं प्रोडक्शन होणार आहे ते प्रोडक्शन पूर्णपणे भारतात होणार आहे, म्हणजे it's sort of make in India.
पूर्णपणे भारतात होणार. एक्झॅक्टली. ते ambition is hundred percent make in India, Atmanirbhar Bharat बरोबर फुल्ली अलाइंड आहे आणि विकसित भारतचे जे चॅलेंजेस आहेत ट्वेंटी फोर्टी सेवनमध्ये एरोस्पेसचे आम्ही we are trying to solve it.
हां, म्हणजे जर हे टेक्नॉलॉजी आपल्याकडे डेव्हलप तर होते आहे, पण जर तुमचा प्रोटोटाईप तयार होऊन पुढं जर त्याचा स्वीकारार्हता सगळीकडे झाली तर ती फक्त एरोस्पेस पुरतीच मर्यादित असेल किंवा कुठल्या कुठल्या सेगमेंटमध्ये ही टेक्नॉलॉजी काम करू शकणार आहे?
हा ना, सध्या तरी आम्ही जे इंजिन बनवत आहे that will be used with anything that flies.
बर.
म्हणजे तुम्ही काही जे कारमध्ये यूज नाही होणार फॉर एक्झाम्पल, पण ॲप्लिकेशन जे आहेत ते ड्रोन्समध्ये, सी प्लेन्स किंवा ग्राउंड इफेक्ट व्हेकल, एरोप्लेनमध्ये तुमचं कार्गो आलं, प्रायव्हेट जेट्स आले.
हां.
इवन आमची पहिली जी पॅटर्न जे आहे सुपरसॉनिक स्पीडसाठी आहे, तर तुम्ही डिफेन्समध्ये यूज करू शकता, सिव्हिलियन एअरक्राफ्टमध्ये.
बर.
सो भरपूर ॲप्लिकेशन आहेत, but ultimately anything that flies for now.
हो, Interest.
पुढे जाऊन आम्ही बघूयात काय टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट करूयात, पण ही जर्नी चालणार आहे अजून पाच ते दहा वर्ष लागणार सगळं पूर्ण प्रॉडक्ट्स डेव्हलप करायला. पहिला प्रॉडक्ट जो आहे ड्रोनसाठी तो आमचा पुढच्या वर्षी तयार होईल आणि commercially for fly will fly.
हां. बर.
So excited about that की Sirinor engine will fly in twenty twenty six.
Great.
It's a big claim I am making, but it will fly.
Definitely, definitely.
Yes,
आणि since your name is Abhijit, I will suggest to <laughs> user name Abhijet for your jet engine.
Abhijet. Yes.
Anyway, हे सगळं सांगितलं. महत्त्वाचा सगळ्यात आपल्या पुढे प्रश्न उभारतो म्हणजे पेटंट मिळणं म्हणजे सगळं असतं का?
नाही, बिलकुल नाही. पेटंट मिळणं इम्पॉर्टंट स्टेप आहे, पण ऑफकोर्स प्रॉडक्ट बनवावा लागतो तुम्हाला आणि प्रॉडक्ट बनवण्यासाठी टीम पाहिजे, टेक्नॉलॉजी सप्लाय चेन पाहिजे, फंडिंग पाहिजे आणि इकोसिस्टम पाहिजे पूर्ण. Sir, patent is important step, but it's not everything. You have to continue developing the main product and customer पाहिजेत ऑफकोर्स. तुम्हाला टायमिंग.
पण असं असं जे असतं ना की आधी तुम्ही प्रॉडक्ट बनवलं आणि नंतर मार्केट शोधलं का आधी मार्केट शोधून तुम्ही प्रॉडक्ट बनवलं, कुठली स्टेप महत्वाची आहे?
आता स्टार्टअप एन्व्हायरमेंटमध्ये त्यांना प्रॉडक्ट टू मार्केट फिट असं नाव देतात कधी कधी, की तुम्ही एक्झॅक्टली जे प्रॉडक्ट बनवता तुम्ही ऑलरेडी स्टडी केलं आणि यूज करू शकता का. जसं फोन आहे, I mean सगळ्या कस्टमरला फोन लागतो आजकाल, किंवा तुम्ही काही कारचे पार्ट्स बनवतायत, मार्केट आहे. आता जेट इंजिनचं मार्केट तर आहे, पण इलेक्ट्रिक जेट इंजिनचं मार्केट आहे का नाही ते इव्हॉल्विंग it's लागणार तर आहे. इम्पॉर्टंट प्रॉब्लेम आहे की ग्लोबल क्लायमेट चेंज, एव्हिएशनपासून कंबशन टेक्नॉलॉजीमुळे जो इमिशन्स प्रॉब्लेम आहे तो खूप मोठा आहे आणि ते सॉल्व करण्यासाठी तुम्हाला इंजिन जे लागणार ते इलेक्ट्रिकच बनवावं लागणार, नॉन कंबशन, तरच तुम्ही सॉल्व करू शकणार.
ओके.
तर एक इमर्जिंग मार्केट आहे ऑफकोर्स, पण सगळ्यांनी कॉप ट्वेंटी फायमध्ये ट्वेंटी सिक्समध्ये सगळ्या कंट्रीजनी नेट झिरोचे टार्गेट टाकलेले आहेत, इंडियाने पण टाकले, पण ते अचीव करण्यासाठी तुम्हाला जी टेक्नॉलॉजी लागणार आहे ते आम्ही तयार करतो आहे. आता लगेच तुम्हाला इम्प्लिमेंटेशन होईल नाही होईल एव्हिएशनमध्ये, ते चॅलेंजिंग आहे, पण त्याचमुळे आम्ही ड्रोन्ससाठी बनवतो आहे.
ओके.
डिफेन्समध्ये ॲप्लिकेशन आहे, कारण स्टेल्थ मोड इलेक्ट्रिक असल्यामुळे किंवा नॉन कंबशन असल्यामुळे स्टेल्थ मोड जे म्हणतात बिगेस्ट व्हॅल्यू प्रपोजिशन आहे.
हम्म, हम्म.
कारण डिफेन्सने जर तुम्हाला जाऊन सर्वे करायचं असेल तर डिटेक्ट होणार नाही तुमचं drone, which is very important when it comes to tactical strategies.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि नॉईज खूप कमी असणार इलेक्ट्रिक असल्यामुळं, तो तर those R advantages. आणि आत्तापर्यंत जसं इंडियामध्ये बनवलं नाही, त्यामुळं this will be a very good product to supply not only within India, for the world.
Okay. आता आपण पुढच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया, ते म्हणजे फंड रेज करणं. आता एखाद्या स्टार्टअपसाठी, अशा सिरियस स्टार्टअपसाठी म्हणतो मी, ज्याचं विजन खूप मोठं आहे, वेगळं आहे, तुम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करता खरं, पण पुढं जेव्हा इन्व्हेस्टरला भेटायची वेळ येते तेव्हा ते चॅलेंजेस कसे असतात, कुठल्या स्टेप्स असतात, कुठल्या स्टेजला कुठली इन्व्हेस्टमेंट असते आणि प्रत्येक स्टेजला कशा पद्धतीने इन्व्हेस्टर्स देखील तुमच्याकडे पाहतात, याविषयी थोडासा तुमच्या अनुभवातून आम्हाला काही माहिती मिळाली तर छान होईल.
बरोबर बरोबर. जर जर कोणाला तुमच्यापैकी स्टार्टअप चालू करायचं असेल तर सगळ्यात पहिलं इन्व्हेस्टमेंट जे येईल ते तुमचं स्वतःचं आणि तुमच्या मित्रांचं. आमचे चांगले मित्र असे भेटले तर इन्व्हेस्टर भरपूर मित्रांनी आम्हाला सपोर्ट केला फायनान्शियली. त्याच्यानंतर मग एक स्टेजमध्ये येईल की तुम्हाला ते ते पैसे पुरणार नाहीत, मग तेव्हा तुम्ही जाऊन इन्व्हेस्टर्स, ते व्हेंचर कॅपिटलिस्ट म्हणा किंवा एंजल इन्व्हेस्टर्स म्हणा किंवा प्रायव्हेट इक्विटी, त्यांचे वेगवेगळे स्टेजेस असतात. तर पहिल्या स्टेजमध्ये त्यात नावाचे फंड रेझिंगचे नाव पण असतात, pre seed, seed round, series A, series B. पण इनिशियल स्टेजेसमध्ये प्री सीडमध्ये तुम्हाला friends and family, angel investors, जे की फॅमिली ऑफिसेस पण असतात. इंडियामध्ये आजकाल खूप फॅमिली ऑफिसेस पण इन्व्हेस्ट करतात टेक्नॉलॉजीमध्ये. त्यांच्याकडून तुम्ही तुम्हाला पिच ऑब्वियसली पहिल्यांदा आयडिया पिच करावं लागते. प्रॉडक्ट जर तुमचा रेडी नसेल, असं हार्डवेअर प्रॉडक्ट तुम्हाला ऑफकोर्स रेडी नसणार डायरेक्ट, पण आम्हाला लकीली आमच्या इनिशियल स्टेजमध्ये शेल जी मोठी कंपनी आहे त्यांचा एक छोटं प्रोग्राम होता बँगलोरमध्ये, त्यांनी इन्व्हेस्ट केलं. त्याच्यामधून त्यांनी आम्हाला त्यांनी फॅसिलिटीज दिल्या प्रॉडक्ट डेव्हलप करण्यासाठी, थ्री डी प्रिंटिंग फॅसिलिटीज. ते खूप इम्पॉर्टंट झालं, कामाला आलं. आणि आता प्रॉडक्ट बनल्यावर तुमचं टेस्टिंग कसं करायचं आणि वर्किंग प्रोटोटाईप कसं बनवायचं, त्यासाठी तुम्हाला करोडोमध्ये पैसे लागतात. मग तुम्ही पुढच्या बिगर इन्व्हेस्टरकडे जाऊन ते पिच करता आणि ते process can take months or years <laughs> आणि भरपूर इन्व्हेस्टरला तुम्हाला पिच करावं लागतं. जसं तुम्ही लग्नाच्या आधी मुली बघायला जातात, <laughs> शंभरमधली एक एक सिलेक्ट करतात, तर तसंच हे प्रोसेस तेच आहे.
किंवा शंभरपैकी एक मुलगी तुम्हाला पसंत करते असं असं म्हणू शकतो आपण.
तुम्हाला प एक्झॅक्टली ते मेन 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 तेच आहे की तिने पसंत केलं पाहिजे, <laughs> इन्व्हेस्टरने पसंत केलं पाहिजे. शेवटी तुम्हाला एक किंवा दोनच असे इन्व्हेस्टर पाहिजेत जे की तुमच्या मिशनमध्ये आणि विजनमध्ये त्यांना भरोसा आहे.
आणि they are willing to stay long term. Hardware टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्टर तुमचे तुम्हाला पाहिजेत की ज्यां जे डीप पॉकेट आहे किंवा पेशंट इन्व्हेस्टर आहेत, कारण एक्झिट इन्व्हेस्टरला पण पैसा लगेच मिळत नाही, कॅश फ्लो नसतं स्टार्टअपमध्ये वगैरे. जेव्हा कंपनी बिल्ड होते पाच वर्ष लागतात, कधी कधी दहा वर्ष लागतात, जे तेव्हा एक्झिट झाल्यावरच त्यांना पैसे मिळतात. तर तुम्हाला सगळीकडे जाऊन, फक्त इंडियातच नाही पण बाहेर वर्ल्ड वाईड जाऊन इन्व्हेस्टमेंट कम्युनिटीमध्ये you have to start going pitching. आणि सगळ्यात माझं सगळ्यात मोठं काम सध्या तेच आहे. मी बँगलोर, पुणे, दिल्ली, मुंबई किंवा नॉर्वे, यू एस दरवेळेस ट्रॅव्हल करावं लागतं. टेक्नॉलॉजी टीम लकीली काम करते, त्यामुळं चांगलं आहे. पण माझं काम इन्व्हेस्टरला भेटणं, त्यांना पिच करणं, त्यांना कन्व्हिन्स करणं की टेक्नॉलॉजी आहे, this is the future of aviation, future for everybody, and then pray of course <laughs> की ते करतील त्यातलं कोणीतरी. आणि लकीली आतापर्यंत आम्हाला दोन तीन स्ट्रॉंग इन्व्हेस्टर आलेले आहेत. पुढे जाऊन आम्ही ऑफकोर्स
म्हणजे ते ब- त्याचं जे प्रायमरी हे असतं ते तुमचं झालेलं आहे.
इनिशियल प्रॉडक्टसाठी झालेलं आहे आतापर्यंत.
ओके
ते जे छोटं इंजिन बनवणार आहे त्याच्यासाठी झालं आहे.
ओके
पुढच्या मोठ्या इंजिन्स किंवा स्केलअपसाठी ऑफकोर्स आम्हाला भरपूर पैसा लागेल.
म्हणजे प्रोटोटाईप ज्याला म्हणतात ते तयार झालेलं.
फिजिकल प्रोटोटाईप तयार झालं आहे, आता वर्किंग प्रोटोटाईपचं जे आहे त्याची टेस्टिंग पुढच्या महिन्यात चालू होईल आणि फर्स्ट फ्लाईट टेस्ट ह्या वर्षी होईल.
Okay, wow, great
त्यात some something you will fly.
great. हे झालं. हां, मी असं म्हणत होतो की साधारण इन्व्हेस्टर्स जे असतात, पोटेन्शियल इन्व्हेस्टर्स, हे कुठले प्रश्न आपल्याला असे विचारतात की ज्याची उत्तर आपल्याकडं असली पाहिजेत?
इन्व्हेस्टर्स सगळ्यात पहिल्यांदा बघतात की टीम कुठली आहे, जो पिच करतोय त्या त्याचं बॅकग्राऊंड काय आहे किंवा do they trust him, founders, promoters आणि जे मेन टेक्निक कोर टीम सगळ्यात पहिल्यांदा ते बघतात.
हां.
Team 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 is very important. तर तुम्ही जर स्टार्टअप चालू करणार असाल, make sure you found the right co founders आणि राईट कोर टीम. जे पहिले दोन ते पाच एम्प्लॉईज असतात एक्स्ट्रीमली क्रिटिकल, त्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण दुसरं बघतात की टेक्नॉलॉजी जी आहे ती काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय आणि त्यासाठी तुम्ही जसं म्हटलं मार्केट आहे का, त्या प्रॉडक्ट मार्केट फिट बघावं लागतं. ते असेल मग त्याच्यामध्ये तुमचं ऑपॉर्च्युनिटी किती आहे, एक हे तुमचं फक्त लाखोचा बिझनेस आहे का करोडाचा बिझनेस आहे का कोट्याधीशचा business, so multi million billion dollar असं मार्केट ऑपॉर्च्युनिटी बघावं लागतं.
हम्म.
तर तुम्ही जर एक्सपोनेन्शियली ग्रोईंग मार्केट ऑपॉर्च्युनिटी असेल that also helps, कारण कॉम्पिटिशन वगैरे असली तरी पण तुमचं पण स्टार्टअप सक्सेस होऊ शकतं, म्हणजेच इन्व्हेस्टरला त्यांचे रिटर्न मिळतात. तर team, product market fit, problem you're solving, त्याच्यानंतर तुमची पोझिशनिंग कुठं आहे किंवा ऑलरेडी कस्टमर्स आहेत का, कस्टमर ट्रॅक्शन तुम्हाला मिळालं आहे का.
हम्म.
जर तुम्ही एकदम जाऊन जर पिच केलं इन्व्हेस्टरला आणि सांगितलं की आम्हाला त्याचे दोन मिलियन डॉलर पाहिजेत पण आमचे ऑलरेडी कस्टमर आहेत दहा कस्टमर आणि त्यांना प्रॉडक्ट पाहिजे, that will be lot easier to sell it. पण कस्टमर पण तुम्हाला नसतील किंवा मग भरपूर काम लागेल, या चॅलेंज असतात.
तर थोडं चॅलेंजिंग असतं.
आणि प्रत्येक इन्व्हेस्टर वेगळं वेगळा असतो. कधी कधी त्यांना पहिल्या मीटिंगमध्येच वाटतं की ठीक आहे, this is close good fit, we like the team, we like the founder, they will move fast.
पण असं काही असतं का रेफरन्स थ्रूच इन्व्हेस्टर प्रेफर करतात, म्हणजे थ्रू रेफरन्सेस असतो?
असं काही नाही, फर्स्ट मीटिंगसाठी फायदा होतो, पण असं नाही की रेफरन्स आला म्हणजे पैसे देतातच.
अच्छा, म्हणजे ओळखीचा फायदा एकदाच होतो.
ओळखीचा फायदा एकदाच होतो, त्याच्यानंतर तर हार्डवर्क तर तुम्हालाच करावं लागतं की तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागतं इन्व्हेस्टरला की दिस is something.
म्हणजे त्या बाबतीत ते काही बाकी विचार करत नाहीत, ते ते फक्त तेवढाच तेच क्रायटेरिया.
बाकी तुमचे जर फ्रेंड्स असतील, इनिशियल जे राऊंड असतात त्याच्यामध्ये ऑफकोर्स जसे आमचे एक तीन चार मित्रांनी केलं, ते म्हणले की ठीक आहे तू करतोयस कर, हे घे पैसे.
पण तो विश्वासाचा भाग झाला फक्त.
तो इनिशियल विश्वास, इनिशियल ट्रस्ट झाला. पण जेव्हा तुम्ही बिगर फंड जेव्हा रेज करताय त्यावेळेस प्रोफेशनली तुम्हाला दाखवावंच लागतं की कारण इन्व्हेस्टरला जर इन्व्हेस्टर is investing दहा करोड, त्यांचे किती मिळणार त्यांना रिटर्न, कधी मिळणार ते, that is important question. तर फक्त आता रिलेशनशिपने ते होत नाही, ते कन्व्हिन्स करावं लागतं.
ओके. आणि ज्या पार्श्वभूमीवर आता आपण बोलतो आहोत, जी आजच मला बातमी समजली आणि त्याच्यावरूनच आपण खरं तर हा विषय लगेच समोर आणायचं ठरवलं, ते म्हणजे व्हेंचराईजचा तुमचा आत्ताचा पुरस्कार बँगलोरचा, ती ॲक्च्युली कॉम्पिटिशन काय होती, त्याचा अनुभव काय आहे आणि तुम्ही कसं काय सेकंडमध्ये, म्हणजे साधारण हजार बाराशे काहीतरी लोक होते तिथे जगभरातले, त्यात तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकलात, हे सगळा प्रवास कसा झाला ते एकदा सगळ्यांसाठी.
बँगलोरमध्ये, हां या हां नक्की. I mean of course we are proud, happy. Almost हजारच्या वर ॲप्लिकेशन आले होते. सहा महिन्याची प्रोसेस होते. इन्व्हेस्ट कर्नाटका आणि टाय बँक, टाय ग्लोबल यांनी ऑर्गनाईज केलं होतं. व्हेंचराईज इव्हेंट दरवर्षी करतात ते. तर प्रोसेसमध्ये पहिल्या स्क्रीनिंगमध्ये ऑफकोर्स ते बघतात की कुठले कंपनी कसे आहेत. त्याच्यातून सेकंड स्टेपमध्ये अडीचशे कंपन्यांना सिलेक्ट केलं त्यांनी. त्यामध्ये मग आम्हाला जाऊन पिच करावं लागलं. त्याच्यामध्ये एरोस्पेस डिफेन्स कॅटेगरी होती, तर it was a good fit आणि मेक इन इंडिया प्रॉडक्ट, त्यामुळं त्यांना ते आवडलं. मग थर्ड स्टेपमध्ये जे फायनल पिचिंग होतं त्यामध्ये त्यांनी प्रत्येक कॅटेगरीमध्ये सोळा कंपनी सिलेक्ट केले होते, तीन कॅटेगरीमध्ये ते होते.
बर.
त्यात आम्हाला फायनल सिक्स्टीमध्ये आम्ही एरोस्पेस डिफेन्समध्ये आलो. आणि गेल्या आठवड्यात बँगलोर पॅलेसमध्ये ह्यूज इव्हेंट होता, तिथे पिचिंग सेशन झालं. सगळ्यांनी पिच केल्यावर दुसऱ्या दिवशी रिझल्ट आला आणि I mean we were pleasantly
pitching म्हणजे प्रत्येक राऊंडला वेगवेगळ्या पद्धतीने पिचिंग असतं.
बरोबर, डिपेंडिंग ऑन कुठल्या. आता शेवटचं जे पिचिंग सेशन होतं आम्हाला स्पेसिफिकली सांगलं सांगितलं होतं की बारा मिनिट पिचिंग तुम्ही सगळं सांगायचं आणि तीन मिनिट्स क्यू एन ए, पंधरा पंधरा मिनटात तुम्ही सगळं सांगायचं.
हो.
त्याच्या त्या बेस्ड ऑन that only, कारण त्यावेळेस जी ज्युरी होती ती पूर्ण नवीन होती, आधी त्यांना काहीच माहीत नव्हतं आम्ही काय करणार होतो.
हां. हो हो.
तर त्यामुळं तुम्ही जे प्रेझेंटेशन बनवता आणि तुमचं जे मेसेज त्या पंधरा मिनटात तुम्ही सांगू शकाल त्यावरूनच तुम्हाला प्राईज मिळालं, म्हणजे which which was important. तर लकीली नेक्स्ट डे अनाऊन्स झालं आणि best news at least for me, Mister Shashi Tharoor <laughs> chief guest होते आणि त्यांच्या त्यांच्या हातातून आम्हाला मिळालं.
वाव,
तर good good feeling.
व्हेरी गुड. खूप छान आहे आणि आम्हा सगळ्यांना अभिमान आहे आणि त्याचं बक्षीसही मोठं आहे माझ्या माहितीनुसार.
हां, it's it's good money, thirty thousand dollars.
लक्षात ठेवा.
<laughs> Yes.
एनिवे, तर अभिजितचा हा आत्तापर्यंतचा प्रवास हा फारच इंटरेस्टिंग आहे. आता इथून पुढच्या काळात तुम्ही काय तुमचं विजन आहे, तुमचं काय गोल आहे, ते जरा थोडं सांगा.
हा, कंपनीसाठी तरी इथून आमचं आता छोटं इंजिन बनवतं, मोठ्या इंजिन्ससाठी ग्लोबल कस्टमर्स आहेत आमच्याकडे. तर मेन थिंग की raise enough money to deliver the product on time. आता आम्ही ऑफकोर्स एवढं इन्व्हेस्टरनी पण इन्व्हेस्ट केलेले आहेत, नवीन नवीन इन्व्हेस्टर येतील, तर how do we keep our promises, keep everything coming on track, technology readiness वगैरे ते बघणार. सर्टिफिकेशन प्रोसेस मोठी असते, especially D G C A इंडियामध्ये किंवा वर्ल्ड वाईडसाठी एफ एफ ए ए वगैरे, तर त्या प्रोसेसमध्ये आम्हाला जावं लागणार युरोपमध्ये, यू एसमध्ये. That will take few years. आणि फायनल प्रॉडक्ट जे आहे, we would like to see people flying with using electric jet engines in electric flights, which is the final goal.
Wow, great.
तर त्याला बहुतेक पाच सहा वर्ष लागतील मिनिमम, पण बघूयात. I mean that even if it takes years, it's worth.
म्हणजे आता भारतातनं जेव्हा बाहेर जायची वेळ येईल पाच वर्षांनी, तेव्हा आपल्या इंजिनमधल्या विमानातनंच जायचं असं असं एक <laughs> ठरवायचं.
मी तरी जाईन, <laughs> मला तरी जायचं आहे ऑफकोर्स. तर एम तर आहे पुढच्या पुढच्या डेकेडमध्ये electrification of aviation is important आणि ते पूर्ण जगात चाललेलं आहे सगळीकडे. तर बहुतेक फ्लाईट्स दहा पंधरा वर्षानंतर इलेक्ट्रिक किंवा नॉन कंबशन असतील.
वा. तर मित्रांनो, आत्ता आपण संवाद साधला अभिजित इनामदार यांच्यासोबत. आपला marathi मित्र आहे आणि इतकं मोठं काम त्यांनी आत्ता केलेलं आहे आणि त्याहून मोठं आता करायचं आहे. तर हा स्टार्टअपचा त्यांचा प्रवास एका वेगळ्या टप्प्यावरती आता येऊन पोचलेला आहे. तो प्रवास त्यांच्याच शब्दात जशास तसा तुमच्यासमोर घेऊन येणं हा आजचा खरं तर आपल्या या गप्पांमागचा उद्देश होता. आणि त्यांना आता आपण सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊया पुढच्या प्रवासासाठी. आणि आज त्यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या आपल्यातलं कोणी स्टार्टअप किंवा उद्योजकतेकडे यायचा विचार करत असेल तर त्याला निश्चितपणे या सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या त्याचा उपयोग होईल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. अभिजित, धन्यवाद.
Thank you. आणि एक शेवटचंच म म्हणेन की आत्तापर्यंत सगळेच म्हणत होते की टेक्नॉलॉजी येणार ती फक्त अमेरिकेतून किंवा युरोपमधून, आपणही करू शकतो, इंडियातून आणू शकतो आणि पूर्ण भरोसा आहे. तर कुणाला करायचं असेल, कुणाला क्वेश्चन असतील तर definitely reach out to me, more than happy to help. फक्त हीच टेक्नॉलॉजी नाही, कुठलीही टेक्नॉलॉजी, कुठलेही क्वेश्चन असतील तर I be more than happy.
पण कुठे कळवायची कुठे?
तुमच्याकडे नंबर आहे, ईमेल माझा Abhijit dot at Sirinor dot com, website आहे W W dot Sirinor dot com, लिंक्डइनवर पण आहे Abhijit Inamdar, you can look for it. सध्या मी पुणे फिजिकल मीटिंग थोडी मुश्किल जाईल कारण सारखंच फिरणं चालू असतं, पण I be more than happy. फोनवर बोलूयात, कुठलाही प्रॉब्लेम असेल तर definitely don't hesitate, call and thank you.
Yes, thank you very much.